नमस्कार, Sharda's Kitchen आपलं स्वागत आहे. आज आपण काय बनवणार आहोत? shengdanyacheladu. हे shengdanyacheladu आहे ना खूपच पौष्टिक असतात, खूपच रक्तवाढीसाठी त्याच्यासाठी खूप छान असतात. लहान मुलांना द्यायला पण, शाळेच्या छोट्या मोठ्या बुकमध्ये खायला पण खूप हेल्दी असतात. नक्कीच ट्राय करून बघा आणि उपासाला पण चालतात. तर हे बघा, तुम्हाला एक फोडून दाखवते, किती छान आणि मस्त झालेले आहे हे ladu. नक्कीच ट्राय करून बघा. चला पटकन recipe ला सुरुवात करूया. हे बघा, इथं आहे ना एक पावच्या वर थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहे. वाटीनं म्हणलं तर ह्या वाटीना एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहे अशा. आणि आता हे शेंगदाणे ना कच्चेच ठेवायचे, भाजून घेतले ना तर ते काही उपयोगीचे होत नाही, त्यामुळं कच्चेच शेंगदाणे रक्तवाढीसाठी त्याच्यासाठी खूपच छान असतात. हे बघा, इथं एक किलोची गुळाची भेली आहे. आता याच्यातला आपल्याला एक पाव गूळ घ्यायचा आहे, पण आता गूळ आहे ना आपल्याला किसून घ्यायचा. तर मग हे बघा, असं जर किसलं ना तर खूप जड जातो किसायला, तर त्याच्यामुळं आहे ना मी तुम्हाला वेगळी ट्रिक सांगणार आहे. हे बघा, अशी किसणी घ्यायची आणि असा गूळ किसायचा आहे, असं खाली ठेवायचा, असं किसायचं, एकदम फास्ट फास्ट होतो. तुम्हाला दाखवते. हे बघा, हे किसणी नाही ना खूप छान होतं, पण माझा गूळ आहे ना थोडा ओलसर आहे बघा, आणि कोरडा जर गूळ असला ना तर लवकर होतो. हे बघा, इथे एक पाव गूळ किसून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता हे शेंगदाणे याच्यात टाकून घ्यायचे आणि शेंगदाणे ना कधी बी घ्यायचे टायमाला निवडून घ्यायचे, कारण की ना शेंगदाण्यासारखाच खडा राहतो, शेंगदाण्याच्याच कलरचा. आता हे गूळ आहे ना याच्यात टाकून घ्यायचा. इथं दहा बारा काजू घेतलेले आहे, ते पण याच्यात टाकून घ्यायचे. तुम्ही बदाम पण टाकू शकता. पोहे खायच्या चमच्यानं एक चमचा तूप टाकून घ्यायचे. आता याला आहे ना आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे. बघू, हे बघा, अशा पद्धतीने काढून घेतलेलं आहे. चालू बंद चालू बंद करून करून काढायचं. हे बघा, आता या ट्रेमध्ये काढून घेऊया सगळं. बघा, सगळं काढून घेतलेलं आहे. आता आहे ना हातानं असं थोडं मिक्स करून घ्यायचं एकदम छान. तसं मिक्स झालेलंच राहतं, पण तरी पण परत एकदा हे गोळे फोडून एकदम व्यवस्थित मिक्स करायचं. गोडचं प्रमाण जर तुम्हाला जास्त हवं असेल तर तुम्ही गूळ वाढवू शकता याच्यामध्ये. चला आता आपण ladu बांधून घेऊया. ladu तुम्ही तुमच्या मर्जीनुसार लहान मोठे बांधू शकता. मी इथं मीडियम साईजचे बांधते.
एकदम सोपे राहते बांधायला, काही जास्त अवघड राहत नाही. हे बघा, पहिल्यांदा असं दाबून घ्यायचं म्हणजे मग लाडू काय फुटत नाही. बघा किती इझीमध्ये बांधलं जात आहे. आता असेच सगळे बांधून घेऊया आपण. हे बघा, आपले लाडू इथं बनवून तयार झालेले आहे. खूप टेस्टी होतात हे लाडू, नक्कीच ट्राय करून बघा. खूप सोपी recipe आहे. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणीमध्ये शेअर नक्कीच करा. भेटूया आपण नवीन नवीन recipe सोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.